Prakash Ambedkar यांनी पत्रकारांशी संवाद साधताना एक विशेष वक्तव्य केलंय. ते म्हणाले की महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येणार आहे की नाही हे मला माहीत नाही, पण फक्त एवढंच सांगू शकतो, आम्ही स्वतंत्रपणे लढलो तर लोकसभेला किमान 6 जागा जिंकू शकतो. महाविकास आघाडीने आम्हाला चर्चेला बोलावले नसते आणि आम्ही स्वबळावर लढलो असतो तर आम्ही किमान 6 जागा जिंकलोच असतो. कदाचित उद्या यामध्ये वाढही होऊ शकते. आता त्यांच्या मते ज्या 6 जागा आहेत त्या नेमक्या कोणत्या आहेत, तिथली पार्श्वभूमी काय आहे, 2019ला तिथली निवडणूक कशी झाली होती, याबाबत आपण जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहतात Maharashtra Bhumi. एकेकाळी अकोला लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. म्हणजेच या लिस्टमधला 6 मधला अकोला हा पहिला लोकसभा जिल्हा घेऊ आपण. येथून माजी केंद्रीय मंत्री वसंत साठे, मधुसूदन वैराळे विजयी होत होते, परंतु 1989 नंतर इथं भाजपाचं वर्चस्व प्रस्थापित व्हायला लागलं. हा प्रभाव अजूनही कायम आहे. उत्तर प्रदेशात मायावतींनी राबवलेल्या सोशल इंजिनिअरिंगचा मोठ्या प्रमाणात गाजावाजा त्यावेळी झाला होता. हा प्रयोग त्याआधीही प्रकाश आंबेडकर यांनी अकोल्यात भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून राबवला होता. त्यात त्यांना बऱ्यापैकी यशही मिळालं होतं. जिल्हा परिषदेवर ताबा मिळाला, विधानसभात पक्षाचे आमदारही पाठवता आले, परंतु या प्रयोगाने काँग्रेसचा सफाया झाला. जिल्हा परिषदेवर सध्या भारिप बहुजन महासंघाचीच पकड आपल्याला दिसून येते. शिवाय पक्षाच्या विचाराचे एक आमदार होते, ते आता बुलढाणा येथील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सुद्धा होते. 2014च्या लोकसभेत आंबेडकरांनी तगडी फाईट दिली होती, पण आंबेडकरांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं होतं. तर 2019 मध्ये त्यांनी पुन्हा एकदा मोठी तगडी फाईट दिली होती, पण आता परिस्थिती वेगळी आहे, त्यामुळं या मतदारसंघात वंचितची जागा येऊ शकते. यातील दुसरी जागा महत्त्वाची म्हणजे बुलढाणा. या मतदारसंघात शिवसेनेचे प्रतापराव जाधव यांनी जवळपास 5,21,977 मते घेतली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे डॉक्टर राजेंद्र भास्करराव शिंगणे यांनी 3,88,690 मतं घेतली होती, म्हणजेच 1,33,287 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. तर वंचित बहुजन आघाडीचे सिरस्कर बळीराम भगवान यांनी 1,72,627 मते मिळाली होती, म्हणजेच वंचितच्या मते निर्णायक ठरली होती असं आपल्याला दिसून येतं. यामधला तिसरा एक मतदारसंघ आहे तो म्हणजे लातूर. आता इथं भाजपाचे सुधाकर तुकाराम शारंगे यांना 6,61,495 मतं मिळाली होती, तर काँग्रेसचे मच्छिंद्र गुणवंतराव कामत यांना 3,72,384 मतं मिळाली होती, तर वंचित बहुजन आघाडीचे रामराव गरकर यांनी 1,12,255 मतं मिळवली होती. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे आता चर्चेत असलेला आणि यावर आपण बऱ्याच वेळी चर्चाही केलेली आहे, तो म्हणजे नांदेड मतदारसंघ. 2019ची लोकसभा निवडणुकीची आकडेवारी जर आपण पाहिली तर आपल्याला इथं वंचितचा प्रभाव दिसून येतो. त्यावेळेस भाजपाच्या प्रतापराव चिखलीकर यांना 4,86,806 मतं मिळाली होती, तर अशोक चव्हाण यांना 4,46,658 मतं मिळाली होती आणि तिसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडी होती. यावेळीच वंचित बहुजन आघाडीने 1,66,196 मतं पहिल्याच निवडणुकीत मिळवली होती. ही विशेष बाब आपल्याला ध्यानात घ्यावी लागेल. अर्थातच इथं वंचित नसता किंवा काँग्रेस आणि वंचित यांची युती असती तर अशोकराव जिंकून आले असते किंवा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार जिंकून आला असता, हे स्पष्ट आहे. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे परभणी. संजय जाधव यांचे या मतदारसंघातून 42,199 मतांनी विजय झाला आहे. संजय जाधव यांना एकूण 5,38,941 मतं मिळाली होती. या मतदारसंघातून त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेश विटेकर उभे होते. विटेकर यांना 4,96,742 मतं मिळाली होती. संजय जाधव यांनी विटेकर यांचा पराभव करत ही निवडणूक जिंकली असली तरी वंचित बहुजन आघाडीचे आलमगीर मोहम्मद खान यांनी 1,49,946 मतं मिळवून आपलं मत निर्णायक ठरवलं होतं, आपली उमेदवारी निर्णायक ठरवली होती. त्यानंतरचा मतदारसंघ येतो तो म्हणजे सोलापूर. सोलापूरची चर्चा नेहमीच होत असते. या मतदारसंघात जवळपास 58.45% आसपास मतदानाची नोंद त्यावेळेस झाली होती. या मतदारसंघात संपूर्ण देशाचं लक्ष तेव्हाही लागलं होतं आणि या 2024 मध्येही लक्ष लागलेलं आहे. इथं भाजपकडून जयसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी, काँग्रेसकडून सुशीलकुमार शिंदे आणि वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर अशी तिरंगी लढत झाली होती 2019 मध्ये. इथे वंचितने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. सध्याचे राजकारण पाहता, गटबाजी पाहता, प्रत्येक पक्षातील मतभेद, त्यातून निर्माण होणारी बंडखोरी आणि जागेहून होत असलेले वाद जर आपण पाहिले, अभ्यासले तर आपल्या लक्षात येते की हे जे 6 ठिकाणं आहेत तिथे वंचितनं दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावर आपले स्थान 2019 मध्ये पक्के केले होते. आता मात्र परिस्थिती बदलल्यानंतर, राजकीय परिस्थिती बदलल्यानंतर या 6 ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांच्या मतानुसार ते स्वबळावर लढले तर जिंकून येऊ शकतात. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.